Hello guys, welcome back to my channel. तर आज मी ब्लॉग बनवणार आहे आणि आजचा ब्लॉग आहे की मी जाते माझ्या फ्रेंडच्या लग्नाला पुण्याला खूप आणि सकाळचे वाजले सहा, त्याच्यामुळे मला थोडं हळू बोलायला लागतं कारण सगळे झोपलेत अजूनपर्यंत आणि आम्ही चौघा पाच जणं जातो आहे, तर ते लोक अजून आले नाही, त्याच्यामुळे हे अजून मला थोडा तयारी करायला वेळ भेटला आहे. आणि मी आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे माझी, सगळी तयारी पण झालेली आहे, पण थोडंसं अजून इकडचं तिकडचं बघणार काय राहिलं आहे का नाही. आणि चला बाकीचं पुढे हळूहळू मी तुम्हाला सांगेनच. So guys, let's go.
So guys, आता मी निघाले आणि साडेसहा वाजलेत. बापरे, ते खूप थंडी आणि अजून उजेडी प्रॉपर झालेला नाही आहे आणि माझा भाऊ मला सोडायला येतोय. बाकीचं हळूहळू सगळं तुम्हाला मी दाखवते पुढे पुढे. आता सध्या तरी आम्ही हायवेला जातोय जिथे माझे बाकीचे फ्रेंड्स आलेत. तर चला बघूया कसे आलेत ते लोक. मी बघा कशी जाते, असे वाटते झोपेतून उठून चालले. Guys, let's go, bye. त्यांची वाट बघत बघत मस्तपैकी सनराईज झालाय, खूप छान वाटतं एकदम. ढग असे ऑरेंज ऑरेंज झालेत, पण अजून हे लोक आले नाहीत. किती वाट बघायची यार, लोक माझी येड्यात गिनती करतायत. बघूया किती वेळात येत आहेत, वाट बघण्याशिवाय काय पर्याय नाही. फायनली हे लोक आलेले आहेत. काय रे, तुला काय कळतं का नाही? पहिला दरवाजा खोल. तुला पर्सनल ट्रेन पाठवलेले का?
इथे इथे बॅग दे, बॅग दे. <laughs> अरे हाँ हो गया, शूज भूल गया था, फिर से घर पे गया, स्टेशन से फिर से घर पे गया, शूज लेके आया, फिर उसके बाद ट्रेन पकड़ा, फिर ट्रेन हाँ और आप
हाय क्या हाय, क्या हुआ था, इतना लेट क्यों हुआ? गाइस ये सब पागल लोग हैं, इनकी वजह से लेट हो गए हैं. ये हमारी गाड़ी है और ये सनराइज है. <laughs> सो गाईज, आता आम्ही इथे एका ठिकाणी चहा नाश्त्यासाठी थांबलोय आणि <laughs> माझ्यासोबत अजून अजून तिघ जण आहेत, आम्ही पाच जण आहेत टोटल.
हाँ, मिसल पाव पण खाणार आहे आम्ही.
आतमध्ये लोक चहा नाश्ता करतायत. मला कसं जरा नवीन कोण असलं तर मला थोडी लाज वाटते सुरुवातीला.
<laughs> आणि आमची आमची गाडी या गाडी आलोय.
ही आमची गाडी, या गाडीने आम्ही आलोय.
आणि तुम्ही पण थांबणार तर इथं बघा शिव मल्हार मिसल पाव आहे. ते एक चांगला एक हॉटेल एकच हॉटेल दिसतोय, ते पण चांगलं आहे.
तिथे तुम्ही नाश्ता, चहा नाश्ता करू शकता. <laughs> आता बजेट बघूया तिथे किती काय प्राइस असणार आहे.
<laughs> ना आपलं इन्फ्लुएन्सर बजेट काय आपल्याकडे आहे भाई, किती पण खाऊ, त्याच्यात काय.
<laughs> गाईज, बाकीच्यांना पण मी तुम्हाला भेटवते.
बाय गाईस.
का बाय गाईज, चल अंदर. गाईज, हे बघा.
ए, इथे बस रोशनी. काय?
कोणी का कसं वाटतंय तुला प्रियाच्या लग्नाला जायचं जाताना?
अरे, खूप एक्सायटेड आहे.
हा, मी जरा पण नाही. <laughs> माझी माझी इच्छा नसताना मला यावं लागतंय यांच्या ह्याच्यामुळे.
ह्याच्यामुळे म्हणजे जा तर या ए भाई, याला सोडून ये भाई.
तू बोललास तू तू बोलला असता माझ्या नवीन ऑफिस आहे, गप सुट्टी, आपण ब- ब- आम्ही बोललो असतो मग.
भाई, प्रिया नंतर मला ब्लॉक करणार होती.
<laughs> म्हणूनच आम्ही आलोय.
प्रियाने आम्हाला धमकी दिलेली, जर तिच्या लग्नाला आम्ही गेलो नाही तर ती आमच्या कोणत्याच फंक्शनला येणार नाही.
त्याच्यामुळे आम्हाला यावं लागतंय.
फंक्शनला काय, लग्नाला येणार नाही.
आणि हा हा आमच्या आ, र- हा नवरा आताच रेडी होऊन आलाय.
कशाला? <laughs>
उतावळा नवरा गुडघ्याला बास.
तो दिव दिवा दिव्यापासून पाच वाजता रेडी होऊन आलाय आणि न- नंतर बारा तासच्या नंतर पाच वाजता लग्न आहे आणि हा आता लग्न सेलिब्रेट करतोय, ते पण कार मध्ये.
तुमच्या तुमच्यापेक्षा जास्त एक्साइटेड मी आहे लग्नाला, आताच तयार होऊन चाललोय.
गाईज, आपली मिसळ आलेली आहे.
का तू बघतोय का त्यासाठी पण ती जाऊन मुलगी बघणार आहे. हे बघा गाईज, वाव, गुलाबजाम वगैरे सगळं दिलंय. ऊ लेकिन मैं नहीं खाऊंगी.
तू खाणार नाही ना?
किती मोठा बॅनर लावलाय बघा. हे माझी मैत्रीण आहे आणि हे आमचे जिजू आहेत आणि हा त्यांचा लग्नाचा हॉल आहे. क्या उधर चल, क्या है उधर?
थंड नाही आहे, नाही आहे.
गाईस, हे बघा, हा हॉल आहे आणि हॉलमध्ये अजून कोण आलं नाही. सगळ्यात आधी हजेरी लावली आम्ही, हजेरी, कारण नवरीची अशी इच्छा होती की ती पोचायच्या आधी आम्ही इथे यावं आणि आम्ही तिची इच्छा पूर्ण केली. पण अजून नवरी याय- यायला अजून अर्धा तास आहे.
अर्धा तास आहे अजून, अर्धा तास.
अर्धा तास आधी आम्ही हॉलवर पोहोचलोय. पहिल्यांदा एवढ्या टायमात आलोय. अरे, बॅकग्राऊंड म्युझिक उचल ना जरा, <laughs> जरा पकड ना.
राहू दे ना आता. अरे अंदर नहीं, रुक अभी.
आता आ- आ- हा हा नवरदेव आहे.
अरे, ये लोग ये लोग जा रहे हैं ना तैयारी करने के लिए.
हा सगळ्यांच्या आधी तयार होऊन सकाळी पाच वाजताच तयार होऊन आलोय.
हे नाही रे बाबा.
बॅग पकड.
आता इथे आम्ही थोडं तयारी वगैरे करणार मस्त.
अरे तयारी, मला तर भीती वाटते, तो हॉलवाला आम्हाला बाहेर नाही काढायचा.
<laughs> बघ भाई, आपल्याला एंट्री देत आहेत का?
तेच ना, आणि आम्ही तर आलोय, ते पण मुंबईवरून आलोय.
कोणच आलं नाही भाई साहब. पण हॉल एक नंबर आहे हा, है ना? हॉल मस्त आहे.
हा, मस्त हॉल.
दाखवते ना, एक मिनिट गाईस. तुम्हाला हॉल बघायचा आहे का? दाखवते थांबा. <laughs> दिखा दूंगी, आ जाओ.
आ जाओ, दिखा दूंगी.
छान वाटते, मस्त एंट्रीला ठेवलंय. आणि हे आम्ही कशा आलोय मुंबईवरून सकाळी. बिचारी बघ कुणी का गाईज, ही बदलापूरला राहते. बदलापूरवरून सकाळी तीनला उठले आणि आले, कारण आम्हाला टायमात पोहोचण्यासाठी.
अरे मी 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 तर रात्रभर झोपलो नाही.
आणि हा ह्याच्यामुळे लेट झाला, नाही तर आम्ही आठ वाजता झालो असतो हॉलवरती.
अरे मी रात्रभर झोपलोच नाही प्रियाच्या.
लग्न म्हणून.
<laughs> हे बघा हॉलची एंट्री बघा, वाव मस्त वाटतं एकदम. हा इथे फोटोज मस्त येतील. वाह वाह क्या बात है, हॉल अच्छा है, खाना भी अच्छा होना चाहिए. शादी हो गया, सब चले भी गए.
आतमध्ये जाऊन बघूया.
चल ती पप्पा आलेत का तिचे कबट आला आधी. बघा कोण नाही तोपर्यंत हॉल तरी बघून घ्या. लिहिलंय का? मस्त वाटतंय ना हॉल?
हम्म.
हॉल बघा, सुंदर हॉल आहे, सुंदर. पूरा हॉल का व्ह्यू देखो. आणि हॉलवर कोणच नाही, फक्त आम्ही.
हा आम्ही काय पहिरा द्यायला.
<laughs> फेरत आहे.
मला वाटलं की येऊन येऊन डायरेक्ट नाश्ता पाणी नाश्ता वगैरे भेटेल, काय भेटत नाही, पाणी पण नाही, वॉशरूम लागले मला.
ऐका ना, इथे या काय वधू ना, वधू पक्ष. मग तिकडे रूम एकच आहे का दोन तीन आहेत? ठीक आहे, जाते.
ठीक आहे चालेल, रूम मध्ये आपण सगळे.
वधू यायच्या आधी आपण त्या रूम. <laughs> अरे वधू मध्ये तू कुठे येते?
आणि मी कुठे असतो म्हणजे काय, मला काय चेंज नाही करायचं का?
वय वधूच्या ह्याच्यात घुस. वधू डायरेक्ट इकडे येणार आहे. अरे दोन आहेत वधूला.
अरे एवढी एवढी रूमच्या कुठे मला.
ते इथे तयार होया, इथे जास्त लोक येणार नाहीत.
हा डेको मुका डेकोरेशन आम्ही जातो तिथं.
आणि तू जा तिकडे कपडे घालायला, जा. आला इकडे. आमची तयारी होती आणि आता नवरी आली इथे. नवरी बघा किती सुंदर दिसते. आम्ही आता तयारी करतो आधी. आमची नवरी आलेली आहे. या हॉलवर नवरीची एंट्री बघा सगळ्यात लास्टला.
अरे काय,
सो गाईज आता मी तयार वगैरे झाले, आम्ही सगळे तयार झालोय बघा.
हाय गायस, हॅलो गायस, कुणी का कुणी का
उन्हात उन्हात कुणी काय या या.
आता आम्ही सगळे रेडी झालोय.
आणि
हळद हळद लागणार आहे आता.
हळद आम्ही नाही खेळणार आहे आता, आम्ही फोटो वगैरे काढणार आहे. आणि तिकडे साखरपुडा चालू आहे, नंतर तुम्हाला मी दाखवते नवरी वगैरे. आता सगळा हॉल भरलेला आहे, मगाशी पूर्ण खाली होता आणि आता सध्या फोटोशूट.
आणि टॉप एक नंबरवर रोशनी चाललंय.
<laughs> चलो गाईज मिलते हैं थोडी देर के बाद. गाईज इथे साखरपुडा चालू आहे. एवढा लांबचं तुम्हाला दिसणार नाही कारण आम्ही खूप लांब येऊन बसलो. काय कॅमेरा दाखवलं की हसायचं? बाय प्रतीक बाय.
आता बोलूया काय, आता बसलोय, टिक्का लावणार आता.
<laughs> तिथे लग्न लागते ना हा बघा.
काय भूक लागली, काय करू काय?
दे इधर.
चकलीचं
चकली लय आणले, सगळे उरलेले आणलं वाटतं कुणीकडे.
एक वर्ष झालं वाटतं ना.
तिकडे साखरपुडा चालू आहे आणि आम्ही इथे जेवायला आलोय, कारण आता वाजले दुपारचे एक, साडेबारा एक वाजत आले, जेवायचा टाइम झालाय, त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट जेवायला बसलोय. साखरपुडा वगैरे होईल नंतर, मग लग्नाला अजून खूप वेळ आहे. तर आता सध्या बघूया.
अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
हा नवरदेव आहे हा माझ्या.
बोल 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 बोल, लवकर बोल.
हा नवरदेव आहे. आता हळदी आहे, हळदीला खूप लेट होतोय त्यांना, तर मी छोटासा एक क्लिप घ्यायचं त्यासाठी त्याला बोलवलंय. बघा, माझ्या मैत्रिणीला सांभाळणार आहे आयुष्यभर. दादा सांभाळशील ना? आता आम्ही हळदी झाल्यानंतर लगेच निघणार आहे. नवरी बघा किती क्यूट दिसते, एकदम सुंदर. आणि आता तिची एंट्री वगैरे होणार आहे शूटसाठी आणि आम्ही निघणार आहे आता. लग्नाला अजून खूप वेळ आहे. नवरीचा फुल लुक बघा. बाय कर.
Finally you got married.
आता हळदी चालू आहे तिची आणि आम्ही लग्नापर्यंत नाही थांबू शकत, त्याच्यामुळे काही कारणामुळे आम्हाला लवकर जावं लागतंय. खूप घाई झाली आणि ठीक आहे, आम्ही साखरपुडा वगैरे सगळं एन्जॉय केलं. आधी सुद्धा तिचं जे फंक्शन होतं ते सगळं अटेंड केलंय, पण आता आम्ही फक्त लग्नासाठी नाही थांबत याचं मला दुःख तर आहे. ती पण खूप बोलत होती थांब थांब थांब, पण नाही थांबता आलं. तर आता आम्ही निघतोय, बाकीचा सगळा प्रवास बघूया. उलट्या करत करत जायची वेळ येणार आहे माझ्यावरती, कारण एवढं खाल्लंय ना, एवढं जेवण छान होतं, खूप खाल्लंय. आणि गावच्या ठिकाणी जेवण असं होतं म्हणजे मस्त होतं जेवण आणि सगळे अरेंजमेंट वगैरे पण खूप छान होते. मला वाटतं प्रिया ह्या गाडीतून आलेली.
नाही नाही, त्या ब्लॅकनी, ब्लॅक त्याची जिजाजीची आहे.
ब्लॅक ना, मस्त ना ब्लॅक एंट्री. हा अच्छा, तिच्या बहिणीची आहे ती गाडी, ही ब्लॅक वाली.
हा ब्लॅक वाली.
तर आमचा ड्रायव्हर कुठे किधर तो मिसिंग हो गया.
भाई किधर है?
हॉल में क्यों गया भाई?
फोन कर ना.
फिर से खाना खाने गया?
नाही, आपल्याला घ्यायला गेलं.
अरे फोन कर.
बाप रे, हम लोग इधर है और वो उधर गया.
अरे अरे अरे, फोन घ्या.
चल तो हम बाहर जाते हैं, वो गाड़ी निकल के आएगा बाहर.
हाँ चलो चलो चलो.
माझे कान पूर्णपणे बंद झाले थंडीमुळे, पूर्ण हवेमुळे. आणि आता आपण आता आपण कुठे थांबलो? अरे ऐसा म्यू क्यू कर रहा है?
काहीतरी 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 मॉल आहे, नाव माहित नाही.
काहीतरी मॉल आहे इथे. आम्ही लोणावळ्यामध्ये थांबलोय थांबलोय थोडा ब्रेक घेतलाय कारण खूप वेळ झालाय.
अ, नयन
हे बघा, बसून बसून वैताग आला, मग थोडासा ब्रेक घेतलाय. का फोटो किती?
रोशनी फोटो काढ रे आपण
अरे तुला लाज वाटते का? सकाळपासून तर चांगल्या कपड्यावर काढले ना, आता काढायचे,
इथे इथे मॉलमध्ये काढायचं,
आता काढायचे, आता लय आता लय जोर आलाय. चला आता आम्ही थोडा नाश्ता पाणी करणार.
मॉलमध्ये काढ रे.
भूक तर जरा पण नाही किंचित भर पण, पण बघू कोणी दिलं तर खाणार. <laughs> मेरे भाई देगा तो मैं खाऊंगी.
वॉशरूमला क्या सब देगा?
भाई
अरे तुमको जान देगा रे तुम.
अरे दे ना, अभी दे, अभी दे ना, दे ना.
अभी जान जान अभी पकाने को टाइम लगेगा.
<laughs> ऐसे मैं कच्चा खाऊंगी. गाईज इकडचं अँबियन्स एवढं मस्त आहे ना, है ना?
हाँ इंटरेस्ट अच्छा है और
एंट्रेंस एंट्रन्स
एंट्रेंस एंट्रेंस अच्छा है और डेकोरेशन डेकोरेशन वगैरह बहुत अच्छा किया है
मस्त वाटतंय इथे.
यहाँ पे. यहाँ पे ना एक चीज़ अच्छा लगा मेरे को कि बर्गर किंग भी है, के के एफ सी भी है, स्टारबक्स भी है, फिर उसके मतलब लाइन से सब है.
क्या इधर के पंखे बड़े.
तो आपको जहाँ जाना रहेगा वहाँ पे जा सकते हो. ऐसा नहीं कि बर्गर के लिए फर्स्ट फ्लोर पे जाना है, के एफ सी के लिए सेकंड फ्लोर पे, ऐसा नहीं है, सब साथ.
अभी मेरे साथ मेरे साथ ब्लॉगिंग करने के लिए ये मेरा पार्टनर रहेगा, क्योंकि आज तक मेरे को ऐसा पार्टनर मिला नहीं है कि मतलब <laughs> बोलने के लिए.
<laughs> माय गॉड, एवढा नको फेकू.
<laughs> अरे कोई बोलता नहीं है रे मेरे ब्लॉग में,
नहीं नहीं अच्छी बात.
लेकिन मेरा भाई है, ये मेरा भाई है, बिछड़ा हुआ भाई, मेले में मिला है. <laughs> या गाईस, तर आता थोडा अरे माझ्या कानात मारा यार, लय कान नको नको.
<laughs> अरे मला वॉशरूम लागले, मारू मारू वॉशरूम लागले मला, कुठे जायचं?
<laughs> तो आदित्य गेला परत.
ए ऐक ना रोशनी, सगळ्यांना हेडमध्ये घेतली करतात त्या वाटतंय.
चलो गाईस या,
तू मोबाईल असा पकडलाय ना, ठीक आहे.
तर आता थोड्या वेळात भेटू.
आपल्या इथे का पुण्याला चाललंय?
मी आता आपल्या इथले टोल कळंबोलीचा टोल लागतात खोपोलीचा,
प्रतीक रुक ना भाई.
हा हा हा.
अरे पण शुक्रवार आहे आज आदित्य.
आपल्या इथे येतं का पुण्याला चाललं? आपल्या इथे येतं ना?
बुधवार आहे रे.
मी कलंबोलीवरनं युटर्न मारणार आहे.
हा मी वार पण नाही बघितला.
कशाला पुण्याला जायला?
हा.
हम्म, ठीक आहे जय.
Bye bye, take care.
bye.
Bye bye. आम्ही पोहोचल्यानंतर फोन करतो.
अगला प्लान जल्दी ही बनाओ.
अभी जाएंगे जी जानेवारी में द्वारका.
चलो बाय.
चलो बाय. अरे यार बस झालं यार, नको. मी बिना चपलीची आहे, चप्पल तुझी तिथंच ठेवली.
अरे.
हा मग नको. मी घरी पोचले आणि रात्रीचे वाजले आठ. आम्ही खूप लवकर पोचलोय घरी, जास्त वेळ नाही झालाय कारण आम्ही लग्न अटेंड नाही केलं, त्याच्यामुळे आम्ही लवकर टायमात घरी पोचलो. उद्या ऑफिसला पण जायचंय. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय गायज, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.